रेल्वेची ऑनलाईन तिकीटं मिळत नसण्याचं मुख्य कारण म्हणजे काही तंत्रज्ञानाधारित गँग्स आणि सॉफ्टवेअर्सचा वापर करून हजारो तिकीटं पटकन बुक केली जात आहेत. ब्रह्मोस, टेस्ला, ॲव्हेंजर्स अशी विशेष सॉफ्टवेअर्स अशा गँग्सकडून वापरली जात आहेत, जी बुकिंग खुल्या होते त्याच वेळेस सेकंदात तिकीटं जप्त करून सामान्य यात्रेकरूंचा तिकीट मिळवण्याचा मार्ग बंद करून देतात. या सॉफ्टवेअर्समुळे साध्या नागरिकांना IRCTCच्या साईटवर तिकीट मिळवणं फार अवघड झालं आहे. नवीन नियमांनी अधिकाऱ्यांनी या सॉफ्टवेअर वापराविरोधात कडक कारवाई सुरू केली आहे. सुरुवातीपासूनच इंडियन रेल्वेजने तत्काल आणि नियमित तिकीट बुकिंगमध्ये आधार प्रमाणीकरण बंधनकारक केलं आहे, ज्यामुळे बोट्स आणि फेक अकाउंट्स तिकीटं बुक करू शकणार नाहीत. पण तरीही काही तंत्रज्ञान कुशल गँग्स या OTP, CAPTCH या सुरक्षा उपायही फसवून तिकीटं पटकन बुक करत आहेत. भारतीय रेल्वेच्या सुरक्षा दलांनी या सॉफ्टवेअरच्या वापराचा शोध लावून काही अड्डे फोडले आहेत आणि संबंधित गुन्हेगारांना अटक केली आहे. IRCTCची वेबसाईट आणि ॲप्लिकेशन जास्तीत जास्त सत्रसंख्या हाताळण्यासाठी सतत सुधारण्यात येत आहेत, पण त्याला जास्त ओव्हरलोडमुळे कधीकधी कनेक्शन स्लो किंवा क्रॅश होतो. त्याचबरोबर काही ट्रॅव्हल एजंट्स आणि स्कॅल्पर हे खास सॉफ्टवेअर वापरून तिकीटं पटकन घेत असल्यामुळे सामान्य नागरिकांच्या तिकिटांवर चढाओढ होते. त्यामुळे तिकीट मिळवण्यात सामान्य प्रवाशांना मोठी अडचण येते. इंडियन रेल्वेजने काही नियम घालून हे नियंत्रण करण्याचा प्रयत्न करत आहे, जसे की तत्काल तिकिटांसाठी OTP वरिष्ठ प्रमाणीकरण, एजंटसाठी वेळा मर्यादा, फेक खात्यांविरुद्ध कारवाई आणि AI आधारित बॉट्स प्रतिबंध प्रणाली. पण तरीही या सिस्टमवर विश्वास ठेवत साध्या प्रवाशांना थेट तिकीट मिळणे अजूनही कठीण आहे, विशेषतः महत्त्वाच्या सणाच्या किंवा प्रवासाच्या काळात. ही समस्या फक्त तंत्रज्ञानातीलच नसून त्यामागे एक मोठा कल्ट असलेला तिकीट तस्करीचा व्यवसाय आहे. याला टाळण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी आणखी कठोर कायदे आणि सुरक्षा उपाय राबवणे आवश्यक आहे. त्यामुळे प्रवासी वर्गाला माहिती असणे आणि योग्य पद्धतीने IRCTCच्या अधिकृत वेबसाईटचा वापर करणे फार महत्त्वाचे आहे. या सर्व प्रवासातून स्पष्ट होते की ब्रह्मोस, टेस्ला, ॲव्हेंजर्ससारख्या सॉफ्टवेअर्समुळे सामान्य प्रवाशांना IRCTC तिकीटं बुक करताना अनेक अडचणी येत आहेत. परंतु सरकारी यंत्रणेतील बदल आणि कडक गुन्हेगारी कारवाईमुळे अंदाज व सकारात्मक बदल अपेक्षित आहेत.